नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आज आपण बोटनेक कटोरी 30 साईज ब्लाऊज कसा कट करायचा ते बघणार आहोत. पुढे डीप गळा घेणार आहोत आणि पाठी बोटनेक, त्यासाठी आपण ड्रॉ करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला इथे मेजरमेंट लिहून दाखवते. इथे आपण घेतला आहे, छाती घेतली आहे 13.5 इंचाची, त्याच्यामध्ये 1 इंच मिक्स केलं की 14.5 इंच आपण पूर्ण लांबी घ्यायची आहे. छाती आहे आपली 36 इंचाची, 36चा चौथा भाग 9 येतो, अधिक 0.5 लुझिंग पकडायचा आणि करायचा. वेस्ट आहे आपली, कंबर आहे 32 इंचाची. पाठचा गळा बोटनेक असणार आहे, त्याच्यामुळे 4 इंचाचा घेणार आहे. आपण 10 इंचापर्यंत डिझाईन करू शकतो, पण गळा आपण 4 इंचाचा घेणार आहोत. फ्रंट नेक घेणार आहोत 6 इंचाचा, शोल्डर घेणार आहोत 14 इंचाची, ते शोल्डर 14 इंचाची घेणार आहे. आता मागचा गळा तर तुम्हाला मी ड्राफ्टिंग करून दाखवते. मागचा गळा आणि पुढचा गळा असा, मागील भाग आणि पुढील भाग असा ड्राफ्टिंग करून तुम्हाला समजेल आपण डायग्रॅम काढल्यावर. इथे मी पहिल्यांदा ड्राफ्टिंग करून दाखवते. ही आपली बॅक साईडची आकृती आहे आणि ही आपली फ्रंट साईडची आकृती आहे. तर डीप गळा आहे म्हणजे जरा खोल गळा आहे आणि बॅकचा गळा आहे तो छोटा गळा आहे, लहान गळा आहे. इथे एक पट्टी आणि कटोरीचा भाग असं सिंपल दाखवलं आहे तुम्हाला. म्हणजेच बॅकला आपण बोटनेक आणि फ्रंटला कटोरी घेणार आहोत. ओके, आता आपला हा बोटनेकचा आहे गळा आहे, हा डीप नेकचा आहे. प्रत्येक साईजचं पुढचा आणि मागचं मेजरमेंट खूप बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे जे व्हिडिओ आहेत ते खूप इम्पॉर्टिव्ह असणार आहेत आणि तुम्हाला त्याच्यातून बरंच काही शिकायला मिळणार. आता इथे शोल्डर मी 14 इंचाची, बॅक साईड माझी शोल्डर आहे 14 इंचाची म्हणजे कस्टमरची, तर 14 भागिले 2 केलं तर 7 इंच येतं. मग 7मध्ये बॅक साईडचं सांगते बोटनेकचं, 7मध्ये अर्धा इंच वजा करायचं, 6.5 येतं. गळा रुंदी घ्यायची आहे 3.5 इंच.
आणि आर्मोल आपल्याला 6.5चा घ्यायचा आहे. ॲक्च्युली 6 इंच आर्मोल आहे आणि अर्धा इंच आपण एक्स्ट्रा शिलाईसाठी घेत असतो. छाती आपली 36 आहे. 36चा चौथा भाग 9 येतो, अधिक 0.5 इंच लुझिंग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असं तुम्हाला मी दाखवत आहे लिहून. हे तर 36 साईजसाठीच यूज पडतं तर पडतं का, तर नाही, हे सगळ्या साईजसाठी यूज होतं. 0 28 ते 50पर्यंत छातीपर्यंत हे यूज होऊ शकतं. इथे बॅक साईडचा टक्स उभा आहे 4.5चा आणि आडवा टक्स घेतला आहे 4 इंचाचा. आता आपण पुढील भाग बघूया. पुढील गळा आपल्याला घ्यायचा आहे 6 इंचाचा, 6.5पर्यंत घेऊ शकता. त्याच्यामध्ये अधिक अर्धा इंच केला तर 6.5 इंचाचा आपण गळा घेणार आहोत. शोल्डरमध्ये इथे बदल होतो. आपल्याला शोल्डर आपली आहे 7 इंचाची, बरोबर. मग 7 वजा 1.5 इंच मायनस करायचे, त्याच्यामध्ये मायनस केले तर 5.5 असं काहीतरी उत्तर येतं. तर आपण ते मायनस करायचं आणि 5.5 इंच शोल्डर घ्यायची. पुढची छाती घ्यायची आहे 9 इंच, त्याच्यात लुझिंग पकडायचं नाही कारण बॅकला आपण लुझिंग दिला आहे. बॅक गळा आहे आपला, तो बोटनेक असल्यामुळे फ्रंट छातीला लुझिंग द्यायचं नाही. 9 अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन पकडून आपलं 10.5ची इकडे घडी गेली. आता कंबर आर्मोल आपला आहे तोच घ्यायचा, जो आपण बॅकला घेतला होता तो सेम आर्मोल इकडे घ्यायचा आहे, फ्रंटला बदल करायचा नाही. जसं मी ड्राफ्टिंग केलं आहे सेम 28 ते 50पर्यंत हाच फॉर्म्युला तुम्हाला यूज होणार आहे. आता कंबर पण तुमच्या शोल्डर जी असेल ना त्याच्या निम्मे करायचं, त्याच्यात पाठचं सांगते आणि अर्धा इंच वजा करून पाठची शोल्डर घ्यायची. पुढची शोल्डर 7 14 असेल तर 7मधनं वजा 1.5 करायचा आणि पुढची शोल्डर घ्यायची, हे लक्षात ठेवा. आता मी आता तुम्हाला कागदावर आकृती काढून दाखवते, ड्राफ्टिंग करून दाखवते. इथे शोल्डर आपली 14 इंचाची आहे तर 14चा अर्धा होतो 7 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच वजा केले तर 6.5 आपण इथे घेणार आहोत शोल्डर, 6.5ची शोल्डर घेणार आहोत.
आडव्या साईडनं बघायचं 6.5 आहे का, आणि नंतर मुंड्याचं माप टाकायचं आहे. मुंडा आपला आहे 6.5, आपण 6.5 घेणार आहोत. आर्महोल बरेच जण विचारतात मुंडा मुंडा म्हणजे काय, तर आपलं जी बाही आपण अटॅच करतो त्या साईडचा भाग असतो तो. आता इथून उभी रेषा मारून घेऊया. आता आपली आर्महोलची लाईन संपते तिथे छातीची लाईन सुरू होते. त्याआधी मी तुम्हाला लिहून दाखवते. 6.5 कन्फ्युजन होणार नाही आणि वरून मी लिहून दिलेलंच आहे, त्याच्यामुळे तुमचं अजिबात कन्फ्युजन होणार नाही. तुम्ही तुमचे ब्लाऊज आरामात शिवू शकता. फक्त दुसऱ्यांवर विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं असतं. हे ड्राफ्टिंग तुम्ही कागदावर करून बघा आणि मेजरमेंट टाकून तुमचा ब्लाऊज शिवून बघा. हे माझ्या अनुभवातून मी तुम्हाला शिकवत आहे. आता आपण छातीची रेषा घेऊया. चेस्ट लाईन आपली 9 इंच, 9 अधिक 0.5 लुझिंग घेतला आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन अशी करून शिलाई मार्जिन छातीची रेषा आपण आखून घेऊया. आता क्रॉसमध्ये 1 इंच आपल्याला मुंड्याच्या साईडनं क्रॉस रेषा आखून शेप द्यायचा आहे, गोलाकार शेप. जर तुम्हाला हा शेप देता आला नाही तर शोल्डरपासून गळ्या मुंड्यापर्यंत आपण सेंटर काढायचा, ते सेंटरमधनं बघायचा आणि पॉईंट मारून नंतर मग आर्महोलचा शेप द्यायचा अशा पद्धतीत 1 इंचावर. बोटनेकला 1 इंचावर आर्महोलचा शेप असतो, कारण बोटनेक आणि डीप नेकचे मेजरमेंट खूप वेगळं आहे, त्याच्यामुळे ते सेम येत नाही. आता इथे आपण फुल लेंथ घेणार आहोत. जी ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड केलं तर 14.5 असं आपलं होतं. त्या 14.5वर आपण आखून कमरेची रेषा आखून घेतली. कमरेची रेषा आखून घ्यायची. इथे वेस्ट लाईन आहे आपली, कंबर आपली आहे 32 इंच, 32चा चौथा भाग येतो 8 अधिक 1, 1 इंच डार्कसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही अर्धा इंच डाससाठी घेऊ शकता. डास म्हणजे टक्स लाईन असते ती. आता छातीची आणि कमरेची रेषा आपण जॉईन करून घेऊया.
आता गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला. बोट नेक साईड बॅक साईडला 3.5ची गळा रुंदी घ्यायची आहे आणि गळा उंची घ्यायची आहे 4ची घ्यायची आहे, पण अर्धा इंच जास्त आपण गळ्याला वाढवत असतो आणि 4.5 इंचावर आपण लाईन मारली. आता चेक करायचं 3.5 आहे का आणि नंतरच लाईन आखून घ्यायची आहे. आता क्रॉसमध्ये 1.5 इंच द्यायचं असतं गळ्या साईडला, कारण गळ्या साईडला 1.5 इंच दिल्यामुळे आपला बोट नेकचा जो शेप असतो तो जास्त असा डीप येत नाही, खोल येत नाही. त्याच्यामुळे बॅक साईडचा डीप घ्यायचाच नाही, असा उभार द्यायचा असतो जो खोलगट नसतो बोट नेकला. आता इथे आपण गळा रुंदी देणार, सॉरी शोल्डर स्लोप देणार आहोत 0.75. त्याला म्हणतात आपण शोल्डर डाऊन, जे त्याच्यामुळे आपली शोल्डर उतरत नाही, एवढं लक्षात ठेवा. हे सगळ्या साईजला अवेलेबल आहे, म्हणजे यूज करू शकता. आता इथे आपण घ्यायचे आहे आडव्या साईडनं, कमरेच्या साईडनं 4 इंच टक्स आणि उभा टक्स घ्यायचा आहे 4.5 इंच आणि उभी लाईन आखून द्यायची आहे. आपण 1 इंच बॅकला टक्स घेतला होता, ते अर्धा अर्धा इंच टक्सला द्यायचा आहे. इथे अर्धा इंच ह्या साईडला आणि त्या साईडला अर्धा इंच असा करून टक्स आखून घ्यायचा. आता इथे कट करून घेऊ पटकन. हा बॅक साईडचा डायग्राम झाला. आता आपण फ्रंटचा डायग्राम घेणार आहोत काढून. आपण जिथे लाईन आखली आहे तिथेच ना कटिंग करून घ्यायचं आहे, त्या इकडे तिकडे अजिबात जायचं नाही आणि जर बाहेर गेला तर आपली मापे वाढू शकतात. जी लाईन आखली आहे तिथे तुम्ही कट करून घ्यायचं आहे, हे एवढं लक्षात ठेवा. आता एका कागदावर आपण दुसरा म्हणजे जो बॅग आखला आहे तो फ्रंट काढायचा आपल्याला, त्यामुळे आपण हा जो बॅग आहे तो पूर्ण जसा आहे तसाच्या तसा आखून घेऊया. जसा आहे ना तसाच आखून घ्यायचा आहे आणि जिथे जिथे पॉईंट मारले तिथे तिथे लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला शोल्डर चेक करायचे आहे. शोल्डर किती, सर्वप्रथम लांबी चेक करून घेतली. आता शोल्डर आपल्याला 5.5ची घ्यायची आहे फ्रंटला, बरोबर ना, कटोरी आहे, डीप आहे ना तो. आता कसं आपण 5.5 काढलं तर 7 अधिक त्याच्यामध्ये 1.5 इंच वजा केले आहेत आणि त्याचं उत्तर जे आलं आहे ते 5.5 इंच, बरोबर.
कारण बॅक शोल्डर आपली 7 इंचाची आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलं, सॉरी वजा केलं, 6.5ची बॅग आली. आता फ्रंटची काय झालं, फ्रंटमध्ये 1.5 इंच वजा करायचा आहे, बॅकला अर्धा इंच वजा करायचा आहे. आणि शोल्डर आहे ना, आर्मोल आहे तसंच घ्यायचं आहे 6.5. आर्मोलमध्ये काही फरक होणार नाही, मुंड्यात काहीही फरक होणार नाही, फक्त शोल्डरमध्येच मेजरमेंट चेंज होतं. आता इथे चेस्ट लाईन आखून घेऊया. चेस्ट लाईन आहे आपली 36. ह्यामध्ये मी काय केलं आहे, 36 9 चौक 36 अधिक 1.5 इंच लुझिंग घेतलेलं नाही, कारण फ्रंटमध्ये आपण लुझिंग घेत नाही. आता इथे 1 इंचावर आर्मोलचं 9 अधिक 1.5 इंच असं घेतलं आणि छातीची रेषा आखून घेतली आपण. यामध्ये लुझिंग येणार नाही. तुम्ही म्हणाल लुझिंग का दिलं नाही, तर बॅकला आपण लुझिंग दिला आहे आणि बॅकचा जो गळा आहे तो बोटनेक आहे, बरोबर, आणि हा आपला डीप नेक आहे, त्याच्यामुळे लुझिंग देणार नाही. आता इथे क्रॉस रेषा आखून आर्मोलचे आपण शेप देऊन घेऊया. इकडे तुम्ही फ्रेंच कर्वच्या साहाय्याने पण शेप देऊ शकता. तुमच्या काकेमध्ये गोळ वगैरे न येण्यासाठी एक 0 पॉईंट नाहीतर अर्धा इंच क्रॉस रेषा आखून मुंड्याच्या साईडनं आखून घ्यायची आहे. सगळी मापे स्क्रीनवर ठेवली आहेत, तुम्हाला जर समजत नसेल तर. आता इथे 2.5 इंचाची शोल्डर पट्टी आणि 3.5 इंचाचा आपण गळा घेणार आहोत. 3.5 इंचाची गळा रुंदी घेणार आहोत, बरोबर. आता इथे नेक त्याच्या आधी आपण बघा अडीच अडीच बघायचं आधी मेजरमेंट सही येतं का, बरोबर येतं का. आता फ्रंट नेक आपण लेंथ घेणार आहोत 6 इंच. 6 इंचाची लांबी आपली गळा लांबी आहे ना गळ्याची, ती 6 इंचाची आहे, म्हणून त्याच्यामध्ये अर्धा इंच वजा सॉरी अधिक केलं, मिक्स केलं तर 6.5 इंच आपल्याला इथे भरतं. 6.5 इंचाचा गळ्याची लांबी घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. पुढच्या गळ्याला अर्धा इंच, पाठच्या गळ्याला 1.5 इंच, लक्षात ठेवा. क्रॉस रेषा मारून गळ्याचा शेप आखून घ्यायचा आहे.
काकेमध्ये चुन्या येऊ नये म्हणून -0.25 इंच म्हणजे असं घेतलं. आता कटोरीचा शेप द्यायचा आपल्याला, 2.5 क्रॉस द्यायचं, गळ्याच्या साईडनं 1 इंच लेस करायचं. आणि सर्वप्रथम आपण आधी तुम्हाला कटोरीचा फॉर्म्युला मी शेवटी सांगणार आहे, तोपर्यंत शेवटपर्यंत माझा व्हिडिओ नक्की बघा. आता इथे अर्धा अर्धा इंच आपण डाऊनला एक्स्ट्रा वाढवणार आहोत, योगपट्टीसाठी शिलाई मार्जिन म्हणून वाढवणार आहोत. इथे शिलाई मार्जिन ॲड करायची गरज नाही, जी ॲड केलेली आहे ऑलरेडी. आता इथे फ्रंट साईडच्या साईडून 3.5 आणि मधून 3 आणि शेवटी 3 असं योगपट्टीची आपण लाईन आखून घेऊया. फ्रंटला 3.5, मध्ये 3 आणि लास्टला 3 असं करू. आता योगपट्टीचा आकार देऊया आपण. आता जी आखलेली रेषा आहे त्याच्यावर मीडियम करायचं, सेंटर काढायचा, पॉईंट द्यायचा आणि बघायचं किती आहे, 5.5. हाच कटोरीचा फॉर्म्युला आहे. हा पार्ट नंबर 1 आणि दुसरा जो शेवटी मी सांगणार आहे. आता इथे 2.5 इंच क्रॉस लाईन घ्यायची आपल्याला. जिथे 1 इंच लेस केला आहे तिथून कटोरीचा शेप गोलाकार द्यायचा आहे अशा पद्धतीत. आता कट करून घेऊया आपण. हा झाला आपला फ्रंट. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ नक्की मैत्रिणींपर्यंत, नवीन शिकणारे जे मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि हा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. इथे मी फ्रंट शोल्डर द्यायचं राहील, शोल्डर डाऊन देणार आहोत 0.75. जसं आपण बॅकला दिला विसरायचं नाही, बॅकला दिल्यावर फ्रंटला विसराल तर ते शक्य नाही. जे आहे ते कट टू कट मेजरमेंट घ्यायचे असतं आपल्याला. आता इथून आपण कट करू व्यवस्थित आहे त्याच लाईनीवर कट करायचं आहे. <coughs> योगपट्टीचा भाग पण कट करून घेऊया. आणि आपल्याला आता जी लहान कटोरी आपण जे काढणार आहोत त्याच्यापासून मोठी कटोरी तयार करायची आहे. इथे आपल्याला लहान कटोरी यूज होणार नाही, जी मोठी कटोरी आहे तीच यूज करायची आहे. शोल्डर कट करून घेऊ.
आता जो बॅकचा शोल्डर राहिला होता तो कट करून घेऊया आणि नेक. आता इथे एक येलो कलरचा कागद घेतला आहे आणि जी मी लहान कटोरी होती ती आता एकसारखी करून घेते आणि आपल्याला आता मोठी कटोरी करायची आहे. आता अशी लाईन, गोलाकार लाईन आखून घ्यायची, जी जसा आकार आहे तसा एका कागदावर उतरून घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, इथपर्यंत झालं, आलं का लक्षात तुमच्या? तर आता मी तुम्हाला मेजरमेंट सांगणार आहे वाढवायची कशी. उजव्या साईडला 1.5 इंच, वरती 1.5 इंच, या साईडला 1.25 इंच, इथून अर्धा इंच आणि असं करून जॉईन करून घ्यायचं. स्केलच्या साहाय्याने व्यवस्थित आखून घ्यायचं. आता याचा मीडियम सेंटर काढायचा, 8.5 मीडियम सेंटर काढला, सेंटरवर पॉईंट केला आणि त्या पॉईंटच्या खालून 1.5 इंच डाऊन घेतला टक्स, जो आपला कटोरीचा टक्स असणार आहे. आणि इथे लाईन आखून घेतली, अशा पद्धतीत क्रॉसमध्ये लाईन आखून घेतली. ठीक आहे, इथपर्यंत आलं लक्षात. आणि आता आपण कट करून घेणार आहोत. आपल्या इथे कटिंगचं सगळं मेजरमेंट झालेलं आहे. जर तुमच्या लक्षात आलं असेल तर व्हिडिओ हा माझा आवडलाच असणार तुम्हाला 100%. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आणि शेअरसुद्धा करायचा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायचं. जे नवीन येणारे आहेत त्यांनी प्रत्येकाने सबस्क्राईब केलं पाहिजे, कारण मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे अशा पद्धतीचे सगळे व्हिडिओ जे तुम्हाला मेजरमेंट माहिती नसतील. तर इथेच आपण हा आपला व्हिडिओ संपवूया. तर भेटू नेक्स्टमध्ये. आता इथे मी लावून दाखवते व्यवस्थित, आपल्या इथे बसणार 100% गॅरंटीचं. ठीक आहे, चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत Rutuja creative Fashionचा जो आपला आता अपलोड केलेला व्हिडिओ आहे पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you for watching my video. Thank you so much. Thank you so much.